उद्धव ठाकरे यांनी जी टीका केली थी ती ठीक आहे त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही मुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत जी काय वस्तुस्थिती आहे ती समोर यायला पाहिजे आणि त्यांनी चौकशी लावलेली आहे ऑन सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांनी दिलेल्या युतीचा फॉर्म्युला फेटाळला आगामी स्थानिक जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री भरत गोगावले यांनी पुढाकार घेत राष्ट्रवादीला युतीचा फॉर्म्युला दिला होता हा मात्र हा फॉर्म्युला सुनील तटकर यांनी गोगावलेंची खिल्ली उडवत फेटाळून लावला यावर भरत गोगावले प्रतिक्रिया दिली आहे त्यांच्या विधानाची आम्ही दखल घेतली हरकत नाही असं नको वाटायला आम्हाला कोणीच काही बोललं नाही मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती ती आम्ही मांडलं सांगितलं कोणाला पटो अगर न पटो त्यांनी त्यांची ताकद दाखवावी आम्ही आमचे ताकद दाखवू आता पाहूया दूध का दूध पाणी का पाणी होईल ऑन भरत गोगावले बी जे पी युती प्रस्ताव रायगड जिल्ह्यात आम्ही युतीसाठी प्रथम प्राधान्य भारतीय जनता पार्टीला देतो आहे भारतीय जनता पार्टीचा आमचा नॅशनल अलायन्स आहे त्यातून त्यांचा होकार आला तर ठीक आहे नाहीतर आम्ही काय करायचं ते ठरवू भरत गोगावले अन आगामी निवडणूक तयारी राष्ट्रवादी सोबत असेल का राष्ट्रवादीला सोबत घेऊन निवडणूक लढविण्यावर भरत गोगावले यांनी मोठं विधान केलं बघू आता काय करायचं ते आमची तयारी झालेली आहे जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊन नाही नाही आले तर आम्ही अकेले चलो त्यामुळे काळजी करायचं कारण नाही सतत रोजच मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू आहेत काय कसा पक्षप्रवेश आम्ही आम्ही काम करतोय हाचा ग्रा होमग्राऊंड आहे पण त्याच्या डबल होमग्राऊंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो जवळजवळ दो, दोन दो अडीचशे लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे दुपारी आम्ही माणगाव रेस्ट हाऊसला केला आता इथं करून महाडला पक्षप्रवेशाला जातोय आम्ही काम करतोय विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातो आहे त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतो आहे तुम्ही पाहताय नेहमी त्याचं हे फळ आहे आणि एकनाथ शिंदेसाहेबांचा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू आम्ही फसवणार नाही आठ आठचा जो आपण फॉर्म्युला दिला होता तो फेटाळलेला आहे त्याची खिल्ली त्यांनी उडवलेली आहे त्याची आम्ही दक्कल घेतलेली आहे हरकत नाही आहे ते आम्ही दाखवूया असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही काय नाही मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती जे आम्ही मांडलं सांगितलं ते सांगितलं त्याबद्दल दुमत नाही कोणाला पटो अगर न पटो हरकत नाही आहे त्यांनी त्यांची ताकद दाखवायची आम्ही आमची ताकद दाखवतोय आता पाहूया दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ आपण शेकापासोबत जाणार आहात का जिल्ह्यात असं काय अजून कोणाचं काय ठरलेलं नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं प्राधान्य देतो आहे भारतीय जनता पार्टीला कारण भारतीय जनता पार्टी आणि आमची नेचरल अलायन्स आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडं चर्चा चालू आहे ते आणि त्यातून त्यांचा जर होकार आला, आला तर ठीक आहे नाही आला तर मग आम्ही काय करायचं ते ठरवू शेठ आधी पक्ष चोरी नंतर मत चोरी आणि आता जमीन चोरी असे केली जाते आणि मुख्यमंत्री जे आहेत ते समिती नेमतात आणि क्लीन चिट देतात अशी टीका जी आहे जोरदार ती उद्धव ठाकरेंनी केली ठीक आहे आता उद्धव ठाकरेंनी जे काय केलेले ती केलेली त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही परंतु मुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत की जी काय वस्तुस्थिती आहे ती समोर यायला पाहिजे आणि त्यांनी चौकशी लावलेली आहे सर उपचार प्रमुख उमाश्री यांच्या मराठ प्रकरणी आपल्या काही कार्यकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे आपल्यावर त्यांनी वक्तव्य केलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रसंग काय होते प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे सीमा आहे आणि कार्यकर्त्यांचा ज्यावेळेला संयम तुटतो तेव्हाला असे काय प्रकार घडतात त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे परंतु आमच्या काल कार्यकर्त्यांना अटक होऊन त्यांना जामीनही झालेला आहे आणि ते बाहेर आलेले आहेत सर संजय राऊत यांची जी तब्येत आहे त्यांची गंभीर तब्येत असताना शिवसेनेचे काही जे नेते आहेत ते त्यांच्यावर टीकास्त्र देखील सोडतायत आणि वेगळ्या पद्धतीच्या उपरोधात्मक त्या ठिकाणी टिप्पण्या करतायत तसं नाही आमच्या परवा जाधवानी आपल्या सॉरी आमचे काही नेत्यांनी सांगितलं की त्यांची तब्येत लवकर बरी असं हो, सांगितलेलं आणि आम्ही पण सांगतो की त्यांच्या तब्येतीला काही अडचण नाही येतात ते बरे होत आज अनुपस्थिती दिसले नाही नाही ते जरा दुसऱ्या कामासाठी गेलेत परंतु आता मंत्री असताना काय तसे काही प्रश्न येत नाही कोण नाही कोणतरी एखादा आम्ही आहोत त्यासाठी काळजी करू नका महेंद्र शेठ उद्या आहेत आणि उद्या तुम्हाला निमंत्रण करतोय आम्ही कोल नाक्यावरती शेवटचा जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी कुठपर्यंत आले पूर्ण तयारी आहे आम्ही मग सांगितलं जे येतील त्यांना सोबत घेऊ आणि जे नाही येतील तर आम्ही अकेला चालू त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही राष्ट्रवादी आपला भिडू असणार आहे बघूया आता काय काय ठिकाणी कसं कसं वातावरण त्या ठिकाणी जसं होईल परंतु त्याला अजून वेळ आहे पहिल्या नगरपालिका आणि मग जिल्हा परिषद रिपोर्टर धमशील सावंत न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल